इयत्ता सहावी, विषय सामान्य विज्ञान, स्वाध्याय पाठ 15वा, चुंबकाची गंमत. चला आपण चुंबकाची गंमत या पाठाचा स्वाध्याय पाहूया. 1. कसे कराल? अ. पदार्थ चुंबकीय आहे की अचुंबकीय हे ठरवायचे आहे. उत्तर, पदार्थ चुंबकाच्या जवळ न्यावा. तो जर चुंबकाला चिकटला तर तो पदार्थ चुंबकीय म्हणता येईल. जर तो पदार्थ चुंबकाला चिकटला नाही तर तो अचुंबकीय ठरेल. आ. चुंबकाला ठराविक चुंबकीय क्षेत्र असते हे समजावून द्यायचे आहे. उत्तर, चुंबक सपाट पृष्ठभागावर ठेवून त्या सभोवताली लोहकिस टाकावा. जितक्या भागात त्या चुंबकाचे चुंबकीय क्षेत्र असेल त्या भागात लोहकिस आकर्षित झालेला दिसेल. लोहकिस चुंबकाला चिकटत नाही त्या भागात चुंबकीय क्षेत्र नाही असे म्हणता येईल. ई. चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधायचा आहे. उत्तर, चुंबक एका दोरीने आडवा टांगून ठेवावा. आपल्याला जर आपल्या परिसरातील उत्तर दिशा माहीत असेल तर टांगलेल्या चुंबकाचे जे टोक उत्तरेला स्थिर राहते तो उत्तर ध्रुव होईल. जर आपल्याला आपल्या परिसरातील उत्तर दिशा माहीत नसेल तर होका यंत्राच्या साहाय्याने चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधता येईल. होका यंत्राच्या उत्तर ध्रुवाजवळ चुंबकाचा उत्तर ध्रुव नेल्यास तो प्रतिकर्षण दाखवील. जो ध्रुव प्रतिकर्षण दाखवतो तो उत्तर ध्रुव समजावा. 2. कोणता चुंबक वापराल? अ. कचऱ्यामधून लोखंडी पदार्थ वेगळा करायचा आहे. विद्युत चुंबक. आ. तुम्ही जंगलात वाट चुकला आहात, यावेळी आपणाला हा चुंबक वापरावा लागेल. होका यंत्र. ई. खिडकीची झडप सतत उघड बंद होते. कायमचे चुंबक.
प्रश्न 3. रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. अ. पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून स्टँडच्या हुकला टांगल्यास त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या टिंबटिंब ध्रुवाच्या दिशेला स्थिरावतो. पर्याय आहेत दक्षिण, उत्तर, पूर्व आणि पश्चिम. उत्तर आहे दक्षिण. आ. एका पट्टी चुंबकाचे त्याच्या अक्षाला लंबरेषेत दोन ठिकाणी कापून सारख्या लांबीचे तुकडे केल्यास टिंबटिंब पट्टी चुंबक तयार होतात, तर एकूण टिंबटिंब ध्रुव तयार होतात. पर्याय आहेत 6, 3 आणि 2. याचं बरोबर उत्तर आहे 3 आणि 6. 3 पट्टी चुंबक 6 ध्रुव तयार होतात. ई. चुंबकाच्या टिंबटिंब ध्रुवामध्ये प्रतिकर्षण असते, तर त्याच्या टिंबटिंब ध्रुवामध्ये आकर्षण असते. विजातीय आणि सजातीय. बरोबर उत्तर आहे सजातीय आणि विजातीय. सजातीय ध्रुवामध्ये प्रतिकर्षण आणि विजातीय ध्रुवामध्ये आकर्षण असते. ई. चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला टिंबटिंब प्राप्त होते. पर्याय कायम चुंबकत्व, प्रवर्तित चुंबकत्व. उत्तर आहे प्रवर्तित चुंबकत्व. उ. एक चुंबक एका धातूच्या तुकड्याला आकर्षून घेतो तर तो तुकडा टिंबटिंब असला पाहिजे. लोखंडाव्यतिरिक्त इतर कोणताही धातू, चुंबक किंवा लोखंडी तुकडा, अचुंबकीय पदार्थ. उत्तर आहे चुंबक किंवा लोखंडी तुकडा. उ. चुंबक टिंबटिंब दिशेत स्थिर राहतो. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. तर याचं उत्तर आहे दक्षिण उत्तर. प्रश्न 4. प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. विद्युत चुंबक कसा तयार करतात? उत्तर, लोखंडी पदार्थाला तांब्याची तार गुंडाळून त्यातून विजेचा प्रवाह सोडला जातो. ज्यावेळी विजेचा प्रवाह त्यातून जातो त्यावेळी त्यात तात्पुरते चुंबकत्व तयार होते. हा विद्युत प्रवाह बंद केला की चुंबकत्व नाहीसे होते. अशा रीतीने थोड्या कालावधीसाठी चुंबकत्व वापरायचे असले की विद्युत चुंबक तयार करतात.
आ. चुंबकाचे गुणधर्म लिहा. 1. चुंबक नेहमी उत्तर दक्षिण दिशेत स्थिर होतो. 2. चुंबकीय बल चुंबकाच्या उत्तर व दक्षिण या दोन्ही ध्रुवाकडे एकवटलेले असते. 3. चुंबकाचे ध्रुव एकमेकापासून वेगळे करता येत नाही. जर एका चुंबकाचे दोन भाग केले तर त्यापासून दोन स्वतंत्र चुंबक तयार होतात. 4. चुंबकाच्या सानिध्यात दुसरा चुंबकीय पदार्थ नेल्यास त्यातही प्रवर्तित चुंबकत्व तयार होते. 5. चुंबकाच्या सजातीय ध्रुवामध्ये प्रतिकर्षण आणि विजातीय ध्रुवामध्ये आकर्षण असते. 6. चुंबकीय वस्तूमध्ये चुंबकत्व निर्माण होते पण ते तात्पुरते असते. ई. चुंबकाचे व्यावहारिक उपयोग कोणते? 1. पिन होल्डर, दारावरची घंटा, फ्रीजचे दरवाजे, फ्रीजला सुशोभनासाठी लावलेली चुंबके आणि अशी अनेक दैनंदिन जीवनात वापरण्याची चुंबके आहेत. 2. क्रेनमध्ये चुंबकाचा वापर होतो. 3. वैद्यकीय उपचारात MRI सारख्या तंत्रज्ञानात चुंबकीय शक्तीचा वापर होतो. ATM cards, credit cards यावर चुंबकीय पट्टिका असते. 4. संगणकाच्या हार्ड डिस्क, ऑडिओ, व्हिडिओ आणि CD अशा साहित्यात देखील चुंबकीय पदार्थाचा वापर केलेला असतो.